कधी कुणी या दुनियेला आधार बनवले, कधी कुणी या दुनियेला आधार बनवले, कधी कुणी या दुनियेला बाजार बनवले. मी केवळ देखणा आरसा होतो आधी, मी केवळ देखणा आरसा होतो आधी, कोणीतरी मारून दगड हत्यार बनवले. दुनियेसाठी जरी चेहरा भोळा होता, दुनियेसाठी जरी चेहरा भोळा होता, त्याचा साऱ्या दुनियेवरती डोळा होता. दोषी नव्हती नुसती ठिणगी तिच्या आतली, दोषी नव्हती नुसती ठिणगी तिच्या आतली, साचून माझ्यामध्येही पाचोळा होता. आणि गझल, रिमझिमणाऱ्या श्रावणधारा कुठून आणू, रिमझिमणाऱ्या श्रावणधारा कुठून आणू, तुला पाहिजे तसाच वारा कुठून आणू. चित्र पाहुनी मूल म्हणाले वास्तव दावा, चित्र पाहुनी मूल म्हणाले वास्तव दावा, बाई अन डोक्यावर भारा कुठून आणू. तिचे नि माझे गणित कधीही जुळले नाही, तिचे नि माझे गणित कधीही जुळले नाही, तरी मागते हिशेब सारा कुठून आणू. आठवणींची नशा कधीही उतरत नाही, आठवणींची नशा कधीही उतरत नाही, मिळेल सुटका असा उतारा कुठून आणू. आणि वाढवले तू इच्छांचे आभाळ केवडे, वाढवले तू इच्छांचे आभाळ केवडे, वाढवले तू इच्छांचे आभाळ केवडे, रोज रोज मी तुटता तारा कुठून आणू. वाढवले तू इच्छांचे आभाळ केवडे, रोज रोज मी तुटता तारा कुठून आणू. रिमझिमणाऱ्या श्रावणधारा कुठून आणू, तुला पाहिजे तसाच वारा कुठून आणू. धन्यवाद.